सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नांमुळे विजयदुर्ग किल्ल्याच्या संवर्धनासाठी शहाऐंशी लाखांचा निधी मंजूर झाला त्यामुळे किल्ल्याच्या दर्याबुर्जांची तटबंदीची दुरुस्ती होणार आहे त्यांच्या प्रयत्नातून मिळालेल्या निधीसाठी देवगड तालुका मराठा समाजाकडून पत्रकार परिषद घेऊन त्यांचे विशेष आभार मानण्यात आले यावेळी मराठा समाजाचे तालुका अध्यक्ष संदीप काय म्हणाले ते काल तुम्ही सर्वांनी प्रसिद्ध दिली होती विजयदुर्ग किल्ल्याच्या संवर्धनासाठी केंद्र शासनाने आणि राज्य शासनाच्या सरकारने शहाऐंशी लाख रुपयाचा निधी या विजयदुर्ग जिल्ह्याच्या जी दर्या बुरुजाचा जो मागी थोडस ढासायला होता त्याच्या दुरुस्तीसाठीचा निधी उपलब्ध झाला आहे त्या निमित्ताने आम्ही सर्व देवगड तालुका मराठा समाजाच्या वतीने सरकारचे केंद्र सरकारच्या आणि विशेषतः ह्या भागाचे खासदार सन्माननीय राणेसाहेब आणि यासाठी ज्यांनी पाठपुरावा केला ते आमचे पालकमंत्री सन्माननीय नेतेजी राणेसाहेब यांचे मनापासून आभार मानण्यासाठी आम्ही सर्वजणांनी आज या ठिकाणी आपणा सर्वांना बोलवलं आहे खरं तर ह्या ऐतिहासिक वास्तूंचं शिवछत्रपतींच्या जीवनामध्ये फार महत्त्व होतं आणि आत्ता ह्या वास्तूंचं आपण रक्षण केलं पाहिजे संवर्धन केलं पाहिजे आणि यासाठी सर्वच शिवप्रेमी असतील आम्ही सर्व समाज असतील मराठा बांधव असतील हे आग्रही होतो आणि अशातच या विजयदुर्ग किल्ल्यासाठी हा जो निधी मिळाला आहे त्यातून आम्ही समाधान व्यक्त करतो आणि पुढील काळामध्ये राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आणि विशेषतः पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांना आपल्या माध्यमातून आम्ही सर्व शिवप्रेमी मराठा समाज आवाहन करतो आहे की ह्या संपूर्ण महाराष्ट्रातीलच गडकिल्ल्यांचं संवर्धन लवकरात लवकर आणि तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धतीने करावं आणि छत्रपती शिवरायांना खऱ्या अर्थाने मानवंदना द्यावी असं आम्ही या निमित्ताने आम दे सांगतोय या पुढील काळामध्ये देवगड तालुका सर्व शिवप्रेमी असतील किंवा आम्ही मराठा समाज असेल तर या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी निश्चितच कायमस्वरूपी पाठपुरावा आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी मराठा समाज देवगड म्हणून आम्ही पुढाकार घेऊन हे गडकिल्ले शिवछत्रपतींची ही भूमी कशी पूर्वीसारखं यामध्ये सुवर्ण काळ येईल किंवा या, ये या मुद्द मुद्दा माध्यमातून आपल्याला पर्यटन वाढ कशी होईल हाही मुद्दा आम्ही सर्वजण एकत्रितरित्या पुढे घेऊन जाणार आहोत त्यामुळे पुन्हा एकदा या निमित्ताने आम्ही मराठा समाज देवगड आणि शिवप्रेमी सर्वच यांच्या वतीने केंद्र सरकार असेल किंवा या भागाचे आमचे नेतृत्व करणारे खासदार राणेसाहेब असतील आणि ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे मनापासून आम्ही आभार मानतो धन्यवाद आमचं सर्वांचा मानस आहे की शिर देवगड तालुक्यामध्ये एक भव्य मराठा भवन उभारण्याचा मानस आहे सर्व समाज असतील हितचिंतक असतील यांनी सर्वांनी आपण एकत्र येऊ या संदर्भात आपण लवकरच ठोस भूमिका ज्यावेळी एकदा जागा निश्चिती झाली की करण्याचं आम्ही ठरवलं आहे आमचे देवगडचे दे सर्व सहकारी यासाठी अगदी जोमाने कामाला लागलेले आहे आणि मला खात्री आहे त्या येत्या काही काळातच आपल्याला इथे समाज जे भवन आहे भव्य स्वरूपात उभारणार आहोत लोकांनी आम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत